महाराष्ट्र एक कृषीप्रधान राज्य. इथला प्रत्येक बळीराजा जपतोय इथली कृषी परंपरा अगदी निस्वार्थी भावनेने. उगवत्या सूर्यासोबत सुरू होणाऱ्या त्याच्या कष्टाला कोणतीही सीमा नाही. संघर्षमय जीवनाला कुठेही अंत नाही. ना निसर्गाची साथ, ना शेतीला पर्याय. तरीही तो लढशी झगडतोय, जगतोय आणि जगवतोय. जग बदलतंय, निसर्गही बदलतोय, पण त्याचं कष्ट थांबत नाही. त्याला गरज आहे आज शेतीत यांत्रिक साथ देण्याची, शेतीच्या यांत्रिकीकरणाची. कारण मनुष्यबळ आणि बदलती जीवनशैली यांना पर्याय म्हणजे पारंपरिक शेतीला आधुनिकतेची साथ. होय, पारंपरिक शेतीला आधुनिकतेची साथ. पण आर्थिक विवंचनेत सापडलेल्या बळीराजाला यांत्रिकीकरण करणे शक्य आहे का? याआधी जरी ते शक्य नसले तरी आत्ता skylight engineering and project डेव्हलपर्सच्या माध्यमातून ते नक्कीच शक्य आहे. शेतीसोबतच शेतीपूरक व्यवसायांचा सखोल अभ्यास, बळीराजाच्या सर्व प्रश्नांची उत्तरे, तसेच कोणतीही आर्थिक दरी न ठेवता शेतकऱ्याच्या कष्टाला पर्यायी ठरणाऱ्या यंत्रांची निर्मिती फक्त आणि फक्त skylight engineering and project डेव्हलपर्सच्या माध्यमातून. चला तर मग बनवूया हरित महाराष्ट्र स्कायलाईटच्या सोबत. ध्यास भविष्यातील स्वप्नांना ज्वलंत करण्याचा, ध्यास स्वप्न साकार करण्याचा, ध्यास स्वप्न सत्यात उतरवण्याचा. skylight.